SQAAF link भरणेबाबत महत्त्वाच्या काही सूचना आलेल्या आहेत. त्या सूचना कोणकोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. एका ईमेल I डीवरून एकाच शाळेची माहिती भरता येते. बघा, एका ईमेल I डीवरून एकाच शाळेची माहिती आपल्याला भरता येते. म्हणजे आपण मुख्याध्यापकाचा जो ईमेल I D number आणि मोबाईल नंबर घेतलेला आहे, त्यानुसार लॉग इन झालेला आहे, तर आपल्याला एकदाच ते करता येते. एका ईमेल I डीवरून एकाच शाळेची माहिती पूर्ण केली व त्यानंतर त्याच लॉग इनमधून दुसरी शाळा भरल्यास पूर्वी भरलेल्या शाळेची माहिती डिलीट होते व पूर्वी भरलेली शाळा not started या यादीत समाविष्ट होते. बघा, समजा आपल्या शाळेचं एक आपल्या शाळेचं मुख्याध्यापक बदलून गेलं असेल आणि त्यांचाच आपण मोबाईल नंबर किंवा ईमेल I D टाकून लॉग इन झालं असेल, परंतु त्यांनी त्या दुसऱ्या ठिकाणी परत मोबाईल नंबर आणि ईमेल I डीचा वापर केला असेल, तर आपण जी भरलेली माहिती त्या ठिकाणी ती not not started या यादीत समाविष्ट होते. म्हणजेच एकदाच आपल्याला ईमेल I D व एकदाच मोबाईल नंबर वापरून आपल्याला ती माहिती भरता येते. शाळा बदल या टॅबचा वापर शक्यतोवर करू नये. बघा, त्यामध्ये आपण लॉग इन झाल्यानंतर आपल्याला तो उजव्या बाजूला शाळा बदल हा टॅब उपलब्ध होतो, त्याचा वापर शक्यतोवर करू नये. शाळा बदल या टॅबचा वापर केल्यास आपल्या ईमेल I डीवरून यापूर्वी भरलेल्या शाळेची माहिती डिलीट होते. बघा, आपण शाळा बदल जर आपण क्लिक केलं, म्हणजे आपण जर आपल्याच त्या ईमेलवरून मोबाईल नंबरवरून आपण दुसऱ्या शाळेचं भरत असाल, तर शाळा बदल हा टॅबला आपण क्लिक केलं की आपण जी अगोदरची भरलेली शाळा असेल तिची माहिती या ठिकाणी डिलीट होते. खाते तयार करा या टॅबचा वापर करून प्रथमच नोंदणी करत असल्यास ईमेल I डीची खात्री करण्यासाठी एकशे पन्नास सेकंदापेक्षा जास्त कालावधी लागण्याची शक्यता आहे. तेव्हा पुन्हा ईमेल पाठवा या टॅबचा वारंवार वापर केल्यास आपला ईमेल I D block होतो. बरोबर आहे, बऱ्याच जणांना या ठिकाणी समस्या आली होती. त्यामुळे ईमेल I डीची खात्री करण्यासाठी आपल्या ईमेल I डीवर व्हेरिफिकेशन ईमेल प्राप्त होईपर्यंत थांबावे किंवा वाट पाहावी. ईमेल I D बरोबर नोंदवलेला असल्यास आपल्या ईमेल I डीवर ईमेल प्राप्त होतोच. परत परत पुन्हा ईमेल पाठवा या ठिकाणी क्लिक करू नये. बघा, वारंवार आपण जर तो बघा ती प्रोसिजर अशी असते का ती ईमेल I डीवर आपल्याला एक व्हेरिफिकेशन येते, व्हेरिफिकेशनला आपण क्लिक केलं की आपलं व्हेरिफिकेशन होत असतं. परंतु वारंवार वारंवार आपण जर तो परत परत पुन्हा पुन्हा असं आपण ईमेल I डीवर क्लिक केलं तर असं क्लिक करू नये. पुढचं या ठिकाणी पाहूया सहा नंबरचं, गुगल ड्राईव्हवर मानकांचे पुरावे ज्या फोल्डरमध्ये अपलोड करण्यात आले आहेत त्या फोल्डरची लिंक कॉपी करण्यापूर्वी शेअर टॅबवर क्लिक करून anyone with the link tab निवडून व्ह्यूवर हा पर्याय निवडावा. बघा, आपण सर्वांनी any one with the link केलेलं आहे. Any one with the link केलं याचा अर्थ व्ह्युअर त्या ठिकाणी आलेला आहे, यात कोणतीही शंका नाही. Any one with the link आपण केलेलं असेल तर त्या ठिकाणी व्ह्युअर हा पर्याय आलाच आहे. शंभर टक्के व्ह्युअर व्ह्युअर हा पर्याय येतोच. तरच आपण नोंदवलेली लिंक दस्तऐवज बाह्य मूल्यांकनाच्या वेळी पाहता येते. थोडक्यात आपल्याला गुगल ड्राईव्हचे म्हणजे manage access any one with the link करायचं आणि व्ह्युअर त्या ठिकाणी येऊन जाते. पुढचं बघूया सात नंबरचं. ईमेल I D नोंदवल्यानंतर ईमेल प्राप्त न झाल्याने पुन्हा ईमेल I D लिंकमध्ये नोंदवण्याचा प्रयत्न वारंवार केल्यास ईमेल ऑलरेडी इन यूज असा संदेश प्राप्त होतो. बघा, हाही संदेश बऱ्याच लोकांना आलेला होता. म्हणजे वारंवार आपण ईमेल I D नोंदवल्यानंतर एकदा आपण ईमेल I D त्यामध्ये नोंदवलं तर ईमेल प्राप्त न झाल्याने पुन्हा ईमेल I D लिंकमध्ये नोंदवण्याचा प्रयत्न वारंवार केल्यास ईमेल ऑलरेडी इन यूज असा संदेश प्राप्त होत होता. असा सं असा संदेश प्राप्त होत असल्यास आपण पासवर्ड बदला या टॅबचा वापर करून तेथे प्रविष्ट केलेला ईमेल I D नोंदवून आपल्या ईमेल I डीची पुष्टी करून लॉग इन करू शकता, आपल्या शाळेची माहिती नोंदवू शकता. म्हणजे हा ईमेल ऑलरेडी इन यूज असाच जर मेसेज येत असेल तर आपण त्या ठिकाणी पासवर्ड बदला या टॅबचा वापर करून तेथे प्रविष्ट केलेला ईमेल I D नोंदवून परत आपण या पासवर्ड बदलायला क्लिक केलं आणि परत आपण ईमेल I D टाकलं, ईमेल I डीवर एक पुष्टी येत असते व्हेरिफिकेशनची, त्या ठिकाणी आपल्याला शाळेची माहिती त्या ठिकाणी आपण नोंदवू शकता. या ठिकाणी आठवा बघा, अनेक शाळांनी स्वयंमूल्यांकनात नोंदवलेली गुगल ड्राईव्हची link view to any one with the link केलेली नाही. बघा, आता हा आता एकतीस मार्च ही त्याची शेवटची तारीख होती, आता दहा एप्रिलपर्यंत ती तारीख वाढ वाढलेली आहे, परंतु बऱ्याच शाळांची झालेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी एस सी आर टीने त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन केलेलं आहे. तर बऱ्याच लोकांनी view to any one with the link केलेली नाही. अशा सर्व मुख्याध्यापक यांनी आपले गुगल ड्राईव्हचे documents link view to any one असे करावे, जेणेकरून बाह्य मूल्यांकनात अडथळा निर्माण होणार नाहीत. म्हणजे अशा प्रकारची एस सी आर टीकडून सूचना आलेली आहेत. आठ प्रकारची सूचना एस सी आर टीकडून आलेली आहेत, ते आपण फॉलोअप करायला पाहिजेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.